डुक्कर ज्या प्रमाणात चिखलात असतो तसे भ्रष्टाचाराच्या चिखलातील डुक्कर आहेत असा घणाघात संजय राऊतांनी केला भ्रष्टाचारातून निर्माण झालेल्या घटनाबाहेर सरकारनं भ्रष्टाचाराचा आरोप केला म्हणून मला नोटीस पाठवली आहे खटला दाखल करावा माझं त्यांना आव्हान आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीत या लोकांनी पैशांचा पाऊस पडला हे सत्य चार जून नंतर चक्र उलट फिरणार आहे तेव्हा बघू आता मजा येणार आहे मी सामनामध्ये जेव्हा अग्रलेख लिहितो तो रोखोक असतो आणि त्याला सत्याचा आधार असतो कितीही पैशांचा पाऊस पडला तरीही महाराष्ट्रात अजित पवार एकनाथ शिंदे यांना यश मिळणार नाही लढाई हा अंतर्गत प्रश्न आहे आमची लढाई केवळ भारतीय भारतीय जनता जनता पक्षासोबत आहे आणि आम्ही पक्षाचा पराभव करणार असल्याचा घणाघात संजय राऊतांनी केला कॅमेरा लावून कोण ध्यानधारणा करतात कुंभकर्णाला चार जून नंतर जागा करू पूर्वीच्या लोकांनी ध्यानधारणा करताना किती सिक्युरिटी वापरली होती तीन हजार सुरक्षा रक्षक हाताशी पकडून हे ध्यान करत असल्याचाही आरोप त्यांनी केला अनिल देसाई आमच्या बाजूने बैठकीसाठी जाणार आहेत यंत्रणांचा दुरुपयोग केला राजकीय व्यक्तींचे हात आहेत एकाला वाचवण्यासाठी किती लपवाछोपी करणार संपूर्ण सरकार त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे भर रस्त्यावर जो दारू पिऊन हत्या करतो त्याला वाचवण्यासाठी कशी यंत्रणा वापरण्यात आली हे लोकांसमोर आलं असल्याचंही म्हणत खासदार संजय राऊतांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतलाय मला समजलं तिकडे परदेशात असताना एका घटनाबाह्य सरकारच्या मुख्यमंत्र्या सरकार घटनाबाह्य आहे सरकार बेकायदेशीर आहे ज्या सरकारचा मुख्यमंत्री घटनाबाह्य आहे निर्माण झालेलं आहे म्हणजे डुक्कर ज्याप्रमाणे प्रमाणे चिखलातच तसे भ्रष्टाचाराच्या चिखलात जे डुक्कर आहे आता भ्रष्टाचारातून निर्माण झालेल्या सरकार भ्रष्टाचाराचा आरोप केला म्हणून मला नोटीस पाठवली नोटीस मी स्वीकारली आणि त्यांनी या संदर्भात माझ्यावरती आमच्यावरती कोर्टामध्ये खटला दाखल करावा मला आव्हान आहे काही अडचण नाही संपूर्ण महाराष्ट्र तर संपूर्ण देश या सरकारला सरकारमध्ये असलेल्या आमदार आणि मंत्र्यांना फक्त एकाच नावाने ओळखतो तो म्हणजे पन्नास खोके एकदम महाराष्ट्राच्या किंवा देशातल्या कोट्यामध्ये जनतेला नोटीस पाठवणार का महाराष्ट्रातल्या पा। निवडणुकी या लोकांनी पैशाचा पाऊस पाडलाय सत्य आहे मी एक व्हिडिओ दाखवला नाशिकचा मुख्यमंत्र्यांनी त्या बॅगा अशा नेता आहेत ते पैसेच होते ते पैसेच होते आणि अमाप पैशाचं वाटप जरी केलं तरीही एकनाथ शिंदे अजित पवार यांना महाराष्ट्रात यश मिळणार नाही माझी भूमिका काय नाही सत्य बोलल्याबद्दल या देशामध्ये एक तर कायदेशीर कारवाईला सामोरं जात किंवा तुरुंगात पाठवलं जात पण चार जून नंतर चक्रवृत्त फिरणार आहे चक्रवट फिरणार आहे आम्हाला चिंता नाही आम्हाला भीती नाही सिद्ध होईल आता सामनामध्ये लोक असतो हा सत्याचा आधारच असतो म्हणून तुम्ही माझ्याशी माझ्याशी चर्चा करता आणि मला प्रश्न विचार पाडाफाडीचा खेळ अंतर्गत झालेला आहे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आमची लढाई भारतीय जनता पक्षाबरोबरच होती आणि आम्ही भारतीय जनता पक्षाचा पराभव करतो या सेलिब्रिटीने मुख्य प्रधानमंत्र्यांसह आपल्या सोयीच्या तारखा निवडणुकीसाठी घेतल्या त्या प्रधानमंत्री प्रधानमंत्र्यांनी शेवटच्या टप्प्यात स्वतःचं मतदान ठेवून घेतलं ते काय सांगायची गरज नाही सेलिब्रिटी सगळे निवडणूक आयोग हा जनतेची सोय बघत नाही तर राजकारणातल्या सेलिब्रिटींची सोय बघतोय सत्य आहे मोदी ध्यानी म्हणून लागलेत कन्याकुमारीला एकीकडे हो हो सत्तावीस कॅमेरे लागले ध्यानमग्न माणूस जो असतो कॅमेऱ्याकडे बघत नाही आणि सगळ्या अँगलने टीव्ही समोर येत नाही ते सत्तावीस कॅमेऱ्यांच्या मदतीनं खरं का म्हणून सत्तावीस कॅमेरे त्यांचे शिष्य आहेत या धानमग्न पुरुषाचे से सेबी देखो, भी, देखो उनका कान भी आ रहा है मुख्यमंत्री गृहमंत्री पालकमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार उद्योग मंत्री स्थानिक टिंगरे फिंगरे झिंगरे हे एक सगळे एका एक अपराध झाला ज्याने दोन खून केले भर रस्त्यावर दारू पिऊन त्याला वाचवण्यासाठी कशा पद्धतीने यंत्रणा राबवण्यात आली कुठे पुरावे तयार करण्याचा प्रयत्न झाला दबाव आणले गेले धमक्या दिल्या गेल्या तर मला असं वाटतं हे सगळं आता लोकांसमोर आलेलं आहे पुण्यातले आमदार रविंद्र झमगेकर यांचे आभार मानले पाहिजे त्यांनी जो संघर्ष केला हे प्रकरण चवाटवर आणण्यासाठी ते अत्यंत कौतुकास्पद आहे